तर नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधन होऊन आज जवळजवळ 4 ते 5-6 आठवडा झाला असेल इथले, बरोबर का? आमच्या तायडीला आज किती दिवसातून वेळ भेटली, राखी बांधायला आली बघा आज किती दिवस झाले.
अरे बैडा तू पण आला नाहीस की, त्याचं काय नाही, मी किती दिवसात ना आली तर की.
अगं मला काम असतंय आणि तसं पण बहिणीनं भावाकडे यायचं असतंय ग.
होय होय, भावाला बहिणीकडे यायचं असतंय, बहिणीला साडी घेऊन.
मग काय उग रक्षाबंधन कशासाठी केलेलं आहे? बहिणीनं भावाला ओवाळण्यासाठी केलेलं आहे का नाही?
मग भावाने यायला लागतंय ओवाळायला.
बरं जाऊ दे. तर बघा मित्रांनो, आज मी एक छोटस गीत तयार केलंय रक्षाबंधन स्पेशल. तर गीत असं बघा, रागा रागान बघती गोड गालात हसती, रागा रागान बघती गोड गालात हसती,
माझी तायडी ग दादूला राखी बांधती बांधती बांधती, माझी तायडी ग दादूला राखी बांधती,
राखी बांधती हातात.
ओवाळणी घेती ताटात. कसं वाटलं?
एक नंबर.
बर चला मग आपण राखी बांधूया आज. बड्या आधी थांब जरा, आधी ओवाळ
हा नीट लावलाय का? लावला लावला.
नाम सुद्धा नीट बस नाही बघ, असला कसला फुटक्या कपाळा असाय काय की. अशी बांधायची असती राखी.
लय घट बांध नको,
असू दे, काय होत नाही त्याला. खा. बस करलंय, खाऊ नको. मी आणलंय.
गोल लागलं बघ.
मी आणलंय म्हणून गोड लागलं.
बर बर,
मला साडी बिडी काय आणली का नाही?
आता तुझ्यापाशी एवढं मोठं 50 किलो तर सोनं आहे तुझ्यापाशी, एकदा दिलंय तुला मी.
कशाचं सोनं पिणं ते असलं माझ्या सासरी असलं, तिथनं हिथं आले मी ओवाळणी घ्यायसाठी.
अगं तुझा भाऊ 50 किलोचा आहे, ते सोन्यासारखं आहे का नाही? आहे का नाही खरं सांग?
अजिबात नाही, मला ओवाळणी पाहिजे आहे, साडी घ्यायची. चल.